जळगावमध्ये बंजारा समाजाचा महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची समाजाकडून जय्यत तयारी करण्यात आली. तसेच पारोळा तालुक्यातील प्रज्वल दादा चव्हाण यांनी बाईक रॅली काढून जळगावकडे रवाना. हैदराबाद जेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गा समाविष्ट करून तात्काळ याची अंमलबजावणी करण्यासाठी आज जळगावमध्ये बंजारा समाजाचा महामोर्चा आयोजन करण्यात आलेले. सध्या मी जी एस ग्राउंड आपण बघू शकतो इतर मोठ्या प्रमाणावर बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला सहभागी झालेले आहेत आणि हलगीच्या तालावर हे पारंपरिक नृत्य ते केलं जात आहे. त्याचबरोबर तरुण असतील हे तरुणही पारंपरिक वेशभूषामध्ये सहभागी झालेले असे संत सेवालाल महाराज यांचे फलक आहेत. त्याचबरोबर वसंतराव नाईक यांचेही फलक घेऊन हे करून जे आहेत या मोर्चाच्या मोर्चामध्ये सहभागी होणारे बंजारा समाज एक गोष्ट आहे आणि काही वेळामध्ये हा मोर्चा इथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना होणार.